रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येवल्यात फटाके विक्रेत्यांचा नगरपालिकेविरोधात संताप, स्वच्छतेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचा आरोप. येवला शहरातील स्वामी मुक्तानंद मैदानावर दिवाळीनिमित्त गेल्या 5 दिवसापासून फटाके विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. या ठिकाणी मात्र संपूर्ण परिसर अस्वच्छ असल्याचं पाहायला मिळत आहे. फटाके दुकानाच्या पुढे मोठ्या प्रमाणात कचरा झालेला असून स्वच्छता करण्यासाठी नगरपालिका कर्मचारी न आल्याने विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. फटाके विक्रेत्यांनी सांगितलं की आम्ही नियमितपणे कर भरतो, परंतु तरीही मैदानातील दुकान परिसरात स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. अधिकाऱ्यांना फोन केल्यास उत्तरे मिळत नाहीत. विक्रेत्यांवर कचरा स्वतः उचलण्याची वेळ आली आहे.